आई कुलस्वामिनी देवी धनदाई मातेच्या कृपा आशीर्वादाने धुळे, नाशिक, नंदुरबार जिल्ह्यातील तसेच साक्री तालुक्यातील भक्तभाविकांना मजदी ग्रामपंचायतीच्या वतीने दिवाळीत आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रेम, ऐक्य आणि दानधर्माने उजळलेली दिवाळी साजरी करावी. सामाजिक सलोखा घडवून आणण्यासाठी एकोपा जपावा हीच माझी साईचरणी प्रार्थना. सर्व भाविकांना, नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपक दीक्षित उर्फ गणू महाराज, मजदी, तालुका साक्री, जिल्हा धुळे तथा साक्री तालुका ब्राह्मण बहुउद्देशीयचे खजिनदार, साक्री.
शिवाजी जयंती 19 वर्षापासून एकटा काढतोय. रेशन दुकानामध्ये तेल वाटप केले. गडावर जाताना पदयात्रावाल्यांना जेवणाचं कंटिन्यू 3 वर्ष. ST महामंडळ साक्री डेपोला किराणा. साईबाबाच्या मंदिराचं पूर्ण सेवा आपल्याकडून चालते.
बसून घ्या मग.
ते पहिले ठाण्याला PI होते. त्यांना राजीनामा देऊन त्यांना राजकारणामध्ये केलं. जयकुमार यावंचं 15 वर्षापासून कॉन्टॅक्ट चालू आहे. फक्त कोणतं आपलं काम राहिलं कोणी तयार नाही राहत.
बेटा, तू इथं बस.
करायचे आहेत फक्त. आज ते तुझ्या पाठीशी माय बाप उभे.
दीपक रत्नाकर दीक्षित, मजदी गावाचे ग्रामपुरोहित गणू महाराज. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साक्री तालुका असो, नाशिक जिल्हा असो, धुळे जिल्हा असो, माझ्या बहिणी, मायबाप, बालगोपाल मंडळी, मित्रमंडळी, तरुण बहिणींना सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके.